नमस्कार आपल्या सर्वांच या ठिकाणी स्वागत करतो आणि पहिल्यांदा आपण बाबांचं काम सगळ्यांना माहिती बाबा आणाव्याचा तर या प्रेस कॉन्फरन्सच्या सुरुवातीला श्रद्धांजली अर्पण करतो आपण प्रेस कॉन्फरन्स सुरू करतो पुणे महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका होत आहेत तर त्याच्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने तारीख दिली होती प्रारूप मतदार यादी जाहीर करायची ती साधारण प्रारूप मतदार यादी वीस तारखेला जाहीर झाली वीस नोव्हेंबरला आणि त्याची मुदत हरकत घ्यायची सत्तावीस तारखेपर्यंत नंतर पुढं दोन चार दिवसांनंतर त्यांनी ती मुदत तीन तारखेपर्यंत वाढवली तीन डिसेंबर पर्यंत आणि उद्या काहीतरी ते प्रारूप यादी जाहीर करणार आहे परंतु त्याच्या अगोदर हे गव्हर्नमेंट डॉक्युमेंट असताना सुद्धा याच गुप्ततेच सगळं असताना सुद्धा महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाचे काही लोक प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयामध्ये जाऊन बसलेले असताना त्याचा एक व्हिडिओ आम्ही मागितला होता आणि ती माणसं भारतीय जनता पक्षाचे जे, जे कोण पदाधिकारी होते ते महापालिकेच्या अधिकाऱ्यांना घेऊन कडी लावून त्या महापालिकेच्या ऑफिस मध्ये मतदार याद्या चाळत होते आणि नुसते चाळत नव्हते तर त्या मतदार याद्या समजा हा सव्वीस नंबर वॉर्ड आहे ते, ते मतदार इकडे टाकले हा बावीस नंबर मध्ये टाक हे असं भारतीय जनता पक्षाचे लोक आणि महापालिकेचे अधिकारी या प्रारूप याद्या जाहीर व्हायच्या अगोदर साधारण वीस ते पंचवीस दिवस अगोदर हा प्रकार करत होते आम्ही त्यांना रितसर फुटेज मागितलं आम्हाला कळल्यावर त्यांनी आम्हाला ते फुटेज फार उशिरा दिलं आता तीन चार दिवसापूर्वी त्यांनी आम्हाला ते फुटेज दिलं सीसीटीव्ही फुटेज आणि त्यामध्ये अगदी स्पष्ट दिसतंय भारतीय जनता पक्षाचे काही प्रमुख लोक आणि महापालिकेचे अधिकारी हे बसून वेगवेगळ्या वेग प्रभागाच्या याद्या करतायत आणि क्लिअर कट आवाजामध्ये म्हणजे व्हॉइस रेकॉर्डिंग पण आहे त्याच्यात की ह्या अमका अमका वाडा हा भारतीय जनता पक्षाच्या मतदार आहेत काय काळजी करायचं नाही हा इथंच राहते हा भवानी भवानीपेठेतला आहे हा तिकडं सतरा मध्ये टाका किंवा हा तेवीस नंबर मध्ये टाका असं क्लिअर कट दिसतय ही मोठी कॉन्स्पिरसी है, आहे आणि ह्यांनी निवडणूक आयोग भारतीय जनता पक्षाच्या कशा पद्धतीने त्यांच्या आदेशाप्रमाणे चालतोय कारण त्या सीसीटीव्ही कव्हरेज मध्ये हे क्लिअर दिसतंय आपल्याला कि तो संबंधित भारतीय जनता पक्षाचे लोक हे डिक्टेक्ट करत आहेत मतदार याद्या घेऊन आणि हा गट्टा इकडे डाकतो आणि त्याच्या त्याच्यापूर्व सुद्धा आणलेले आहेत मी की त्याच्यामुळं काही ठिकाणी नाही समजा आता नंबर प्रभाग त्याच्या तिथले मतदार सव्वीस नंबर मध्ये आले सव्वीस नंबरचे आणखीन एकवीस मध्ये गेले असे हजारो मतदार हजारो प्रत्येक प्रभागामधले इकडचे तिकडे गेलेले आणि हे सगळं काम म्हणजे मला असा डाऊट आहे कि ज्या अर्थी हे भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये झालेलं आहे अधिकाऱ्यांच्या संमतीने अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन तर हे सगळ्याच प्रभाग म्हणजे क्षेत्रीय अधिकाऱ्या म्हणजे बीबीवाडी असेल किंवा आणखीन बारा क्षेत्रीय अधिकारी कक्षामध्ये या सगळ्या गोष्टीत अगोदर झालेले आहेत हे सगळं सेटिंग झालेलं आहे हा आमचा आरोप आहे आणि हा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार तर आहेच पण हा लोकशाही प्रक्रियेवरती डायरेक्ट धाकलेला दरोडा आहे हे आमचं म्हणणं आहे मी तुम्हाला या ठिकाणी चार पाच मिनिटाचं हे साडेचार तासाचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे सीसीटीव्ही फुटेज त्यांनी परवा दिवशी मला दिलं आणि सलग साडेचार तास तिथं कडी लावून कडे जाऊन अधिकाऱ्यांचं कुणालाही घेतलेलं नाही कुणालाही आतमध्ये घेतलेलं नाही फक्त त्यांचीच लोक ते क्लिअर होत ते तुला हे समजतंय ना यादीतलं माहिती असेल तर बस नाही तर निघून जा ते ताईंच नाव कळालं होतं मी टाकायला आता म्हणजे ह्या राज्यामध्ये चाललंय काय मग तुम्ही डायरेक्ट जाहीरच करून टाका ना तुमची यादी हा नगरसेवक आहे हा नगरसेवक आहे कशाला हे प्रक्रिया कशा करताय म्हणजे फारसे हा सगळा आणि असं महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा घडतय महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा घडतय की एका सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक असतील पदाधिकारी असतील हे त्या ठिकाणी बसलेत अधिकाऱ्यांना घेऊन वर्किंग डे ला आतमध्ये कोणालाही सोडत नाहीये कड्या लावलेल्या ला आहेत फक्त त्यांचीच लोक चार पाच आतमध्ये घेत आहेत तर हे ज्या आरती इथं झालेलं आहे त्या आरती पुणे शहरातल्या सगळ्या प्रभागांमध्ये सगळ्या क्षेत्रीय कार्यालयांमध्ये झालेले आहे आणि आपण हे समजू शकतो बा मतदान याद्या जाहीर झाल्यानंतर झालं पण वीस दिवस आधी त्याचे हे चाललंय सगळं एकतीस तारखेचं हे रेकॉर्डिंग आहे वीस दिवस आधी मतदान याद्या प्रदर्शित व्हायच्या वीस दिवस आधीपासून उत्तर चाललंय की कोणाला काढायचं कोणा याचा अर्थ भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोग यांच्याच युती झालेली आहे हे तर पोहोचला दिसत तारखेच एकतीस तारखेचं एकतीस ऑक्टोबर ज्या तुम्ही आजच्या पेपर देखील बघितला असेल तर त्यांनी आता असं सांगितलंय बऱ्याचशा ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातल्या बऱ्याचशा फेक तक्रारी पण आहेत म्हणजे हरकती सूचना ज्या मागवल्या त्यांनी त्यातल्या बऱ्याचशा फेक आलेल्या आहेत याचा अर्थ असाही होऊ शकतो की तक्रारी आलेल्या आहेत पण त्याचं निवारण करायचं नाहीये म्हणून त्यांना हे कारण दाखवायचं आणि याद्या आहेत तशाच त्यांनी ठेवायच्यात प्रत्येक प्रभाग समित्यांमध्ये या गोष्टी झालेल्या आहेत असा आमचा शंभर टक्के माणस आहे कारण ज्या ज्या भागात म्हणजे कोटूडचं मतदान हे हडपसरला गेलेलं आहे हडपसरचं मतदान हे कोंडव्याला आलेलं आहे म्हणजे ज्या पद्धतीने याद्याची फोड केलेली आहे वास्तविकता एवढ्या वीस बावीस वर्षामध्ये आपण असं कधीच या गोष्टी झालेल्या ना नाहीयेत आणि अशा पद्धतीने जे त्या त्या, होत आहे तर त्यामुळे त्या याद्यांवरती तर शंभर टक्के आमचा आक्षेप आहे म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण त्याला भेटलो होतो जाऊन काटकरांना आणि ड्युटी साहेबांना करतो करतो म्हणत पण मला वाटत नाही त्यांनी यातनं काही बाहेर आलेले आहेत ते अजूनही सत्ताधारीच्या दबावाखाली शंभर टक्के काम करतात त्यामुळे या त्यांचा घोळा असाच हा शेवटच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवसापर्यंत राहणार आहे असं आमचा आमची या संदर्भात मागणी अशी आहे जे कोण लोक असतील ते आम्ही त्यांची नावं घेणार नाही पण भारतीय जनता पक्षाच्या संबंधित पदाधिकाऱ्यांबरोबर जे अधिकारी आहेत त्यांची चौकशी करा आणि त्यांना ताबडतोब सस्पेंड केला चौकशी करा आणि शासकीय गोपनीयतेचा भंग केला म्हणून कारण कमिशनर सांगतात की हे गोपनीय काम आहे त्याचा भंग केला असेल तर भारतीय जनता पक्षाचे जे लोक उपस्थित होते त्यांच्यावर सुद्धा पोलिसांची कारवाई <coughs> झाली पाहिजे जोपर्यंत या मतदार याद्या बाहेरचे लोक आणि पुणे शहरातले प्रामाणिक अधिकारी यांच्या अंडरमध्ये हे काम होत नाही पूर्ण व्यवस्थित तोपर्यंत ही निवडणूक प्रक्रिया पुणे महानगरपालिकेची पुढे ढकलण्याची कारण त्याला काही अर्थ राहिलेला नाहीये उद्या ते असं म्हणतील की हे पब्लिक डोमेन आहे पब्लिक डोमेन नाहीये कारण मग त्यांनी सगळ्याच पक्षांना सांगायला पाहिजे तुम्ही येऊन यादे तपासा म्हणून आणि कडी लावायचं काय कारण आहे जर तुम्ही निर्दोष असाल तुम्ही व्यवस्थित चांगलं काम कर करत असाल तर तुम्ही कडी लावून बसायचं कारणच नाहीये काय आणि तेही एक महिना अगोदर जाहीर व्हायच्या अगोदर आणि प्रत्येकाला सांगितलं की जो मतदारांची तक्रार आहे त्यांनीच ही दाखल करायची आहे मग असं असताना हे जर एवढे कार्यकर्ते जाऊन तिथे बसत असतील तर ह्या फक्त नक्की काळ्या विरण काय आहे यासाठी ह्याची संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी ही झाली पाहिजे कारण ज्या पद्धतीने ही निवडणुकीची प्रतिक्रिया झालेली आहे प्रक्रिया त्या प्रक्रियेमध्ये कुठं ना कुठं तरी केवळ सत्ताधारी पक्षासाठी म्हणजे आता पुण्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातल्या याद्यांमध्ये हा फेरफार चाललेला आहे जिथं जिथं निवडणुका झाल्यात आमच्या आयुष्यात पहिल्यांदा असं बघितलंय की उद्या निवडणूक होती आणि त्याला स्टे दिला जातो आणि चोवीस तास चा अठ्ठेचाळीस तास अगोदर प्रचार थांबायचा असतो पण शेवटच्या मुवमेंट पर्यंत प्रचार करा म्हणून हे सांगितलं जातं की कुठली निवडणूक प्रक्रिया आहे हे आम्हाला कळलेलं नाहीये त्यामुळे आमच्या निवडणूक आयोगावरती सुद्धा म्हणणं आहे की त्यांनी सुद्धा या जात्रीकरण लक्ष घातलं पाहिजे पण ते पण कदाचित सत्ताधाऱ्यांच्या वळसणीला बांधे गेलेले आहेत की काय असं आमचा मानस झालेला आहे त्यांच्याविषयी महापालिकेचं ऑफिस आहे पुण्यातलं भवानीपीठ क्षेत्रीय कार्यालय हे मुल्ला साहेब आहे आणि हे गुंजा चार साहेब आहेत हे दोघ जण म्हणून भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहे अनेक जण याच्यानंतर सुद्धा जात जाऊन घेतात आणि वेळ तुम्ही बघा सोळा वाजून सात मिनिट ही वेळ आहे एकतीस दहा दोन हजार पंचवीस ते आधी उघडतात ते आता भाजपची दुसरी त्यांचं नाव सांगा बरोबर हा ते आलेल्या जातात ते सांगतात मग की कोणत्या नावांचा वगळायचा आहे कोणती नाव दुसऱ्या वॉर्डात ढकलायचं बाहेरचे लोक अशाच मेटिंगमध्ये बाहेरच्या लोकांना कोणी आत येऊ देत नाही

होते yeah, oh. yeah. okay. yeah. यादीची माहिती आहे त्यांना बोलवा बस त्यांना देऊन अच्छा सगळं टाकू दुसरा सगळ्यांनाच पाठवून ते बघा ज्या भाजप जे नेते दिसतात व्हिडिओ व्हिडिओमध्ये ते कोण आहेत भाजपचे पदाधिकारी असतील तर त्यांच्याकडे पद केली त्यांना एक तो माळवत आहे <laughs> नामदेव महाराज आहे आणि एक माजी नगरसेवक आहे हो आणि दुसरा जो आहे तो बाबा आपल्या महिला नगरसेविकेचं काम बघतो नाव सांगितलं कुंभार कुंभार नगरसेवक आहे कुंभार याच्यात अठरा नंबर जुना अठरा नंबर काही भाजपचे पदाधिकारी आहेत त्यामध्ये ते व्हिडिओ मध्ये नंतर तुम्ही नंतरच दाखवा ना ते सगळे चालेल ते म्हणजे जा भारतीय जनता पक्ष निवडणूक आयोग आणि महापालिका सगळ्याच ह्याच्यासारखी एकत्र बसून जर आपल्याकडे लग्न असतं तर आपण कशी चर्चा करतो की असं स्वरूप जाऊ नका भवानीपेठ सोडून दुसरीकडच कुठलं कुठे मागवलं होतं काय नाही आम्ही भवानीपेठचा सगळ्यांना देऊ आम्ही भवानीबेट मागवला आम्हाला कळाल्यानंतर पण हे सगळीकडे झाले असण्याची शक्यता नाकारता येत नाही महानगरपालिकेमध्ये आणि यांच्या विश्वासातले जे ठेकेदार आहेत त्यांच्याकडे मतदार याद्या होत्या यांच्या विश्वासातले जे ठेकेदार आहेत त्यांच्याकडेही मतदार याद्या होत्या ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया मॅनिप्युलेट झालेली आहे हे इतकं भयंकर म्हणजे लोक नाव ठेवतात माझ्या एका कार्यकर्त्याने आता मध्ये पंचवीस एक फ्लेक्स लावले होते की काय ते आयोग काय ते निवडणूक एकदम ओके नाही आता मुद्दा याच्यात सगळ्यात महत्वाचं काय नाही कारण की ज्या याद्या प्रकाशित व्हायच्या त्या घेऊन वीस दिवस आधी हे बसलेच सगळे म्हणजे शासनीय शासकीय गोपनीयतेचा भंग आहे ना ज्या प्रकाशित व्हायच्या ज्यांना आयुक्त इतरांना यांना सगळ्यांना सांगतात बाकी पक्षांना इथे गोपनीय काम आहे शासनाचं काम आहे मग ते वीस दिवस आधी तुम्ही कसे घेऊन बसला थांबवत आहे तक्रार दाखल करण्यास पोलिसात तक्रार दाखल आयुक्तांना पत्र दिलंय नावाई नाही आणि निवडणूक आयोगाला चालू शकतो ना आयुक्तांनी ते पेपर आउट तुम्हाला पण माहिती केलेलं आयुक्तांनी जे ऑलरेडी डिक्लेअर केलं वीस पब्लिश होणार सत्तावीस पर्यंत पब्लिश होणार म्हणजे काय कैसे लोकांच्या सोमोर त्यांच्या महापालिकेचा जा, जसं विकास आराखडा जोपर्यंत टेबल होत नाही जनरल बॉडी तोपर्यंत पब्लिकला एकदा तो, तो, एक तो जीवित टेबल झाला की मग तो पब्लिकला पाहता येतो तसंच हे मग प्रारूप मतदार याद्या जाहीर करायचं जा कारणच काय आम्ही आयुक्त आणि यांच्याकडं निवडणूक आयोगाकडे की पहिले यांना सस्पेंड करा यांची चौकशी करा आणि प्रक्रिया थांबवा पोलिस आयुक्त पोलिसांचा पार्ट नाही आता पुणे महानगरपालिका कमिशनर च्या अख्तरीत हे निवडणूक यंत्रणा आयुक्तांना पत्रव्यवहार केलाय पत्रव्यवहार केलाय रिप्लाय नाही मला वाटत नाही रिप्लाय येईल म्हणून हे पण मिळवताना संजय भावना श्रम घ्यायला लागले आणि ते देतो त्यांनी माझी नगरसेवक म्हणून मागितल्यानंतर मग आयुक्तांच्या सैकी ते फुटेज मिळतो एकतीस तारखेला दिले आपल्याला आणि दोन वेळा मी पत्र दिली म्हणजे एक चार तारखेला दिलं तीन अकराला एक पत्र दिलं की असं मला सीसीटीव्ही फुटेज द्या म्हणून आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा दिलं तेव्हा आत्ता परवा दिवशी त्यांनी मला सीसीटीव्ही फुटेज दिले एक मिनिट

महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने आणि महानगरपालिका प्रमुखाने निवडणूक प्रमुखांनी याद्या जाहीर केल्या होत्या प्रारूप याद्या त्याची तारीख होती वीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर वीस नोव्हेंबरला प्रारूप याद्या जाहीर झाल्या सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत त्यांनी आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायची मुदत दिली होती नंतर ती वाढवली आणि तीन तारखेपर्यंत केली तीन डिसेंबर पर्यंत परंतु त्याच्या अगोदर भारतीय जनता पक्षाचे काही पदाधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी हे भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये एकत्र बसून वेगवेगळ्या याद्या फोडत होत्या या प्रभागातल्या याद्या पलीकडच्या डाक तिकडचे मतदार आपल्याकडे टाक असं ते सातत्याने करत होते आणि जवळजवळ साडेचार तास हे सगळं चाललं होतं महापालिकेच्या चा भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाच्या ऑफिस मध्ये तिथं कोणालाही प्रवेश नव्हता हो फक्त भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना होता त्याचा तुम्हाला सीसीटीव्ही मध्ये आत्ता दाखवलंय थोडक्यामध्ये ऍक्च्युअली ते संपूर्ण सीसीटीव्ही कव्हरेज चार साडेचार तासाचा आहे इतक्या वेळ ते चाललं होतं आणि त्यामध्ये स्पष्ट होत आहे की महानगरपालिकेचे अधिकारी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि निवडणूक आयोग यांचं संगणमत असल्यासारखं दिसत कारण कोणीतरी दबाव टाकल्याशिवाय हे काय घडू शकत नाही या दबावाखाली यांनी संगणमत केलेलं आहे आमची अशी मागणी आहे की पहिलं त्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना ताबोडतोब सस्पेंड करावं आणि सस्पेंड केल्यानंतर वेगळी चौकशी करावी एक भाग दुसरं महापालिका आयुक्त आणि महाराष्ट्र निवडणूक आयोग यांनी या संपूर्ण एकतीस तारखेपासून म्हणजे एकतीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर पर्यंतचे जे काही तिथं झालेल्या घटना आहेत सीसीटीव्ही कव्हरेज हे ताब्यात घ्यावे आणि त्यांनी चेक करावं निवडणूक आयोगाने की या प्रत्येक प्रभागामध्ये म्हणजे याच्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये जे भारतीय जनता पक्षाचे लोक असतील याद्या घेऊन बसलेले आणि महापालिकेचे अधिकारी यांच्यावर कारवाई करावी ही प्रक्रिया जोपर्यंत हे स्पष्ट होत नाही की पारदर्शकता महापालिकेचे अधिकारी जे प्रामाणिक ते हे असे नाहीत जे प्रामाणिक अधिकारी त्यांना घेऊन आणि बाहेरचे अधिकारी घेऊन त्यांनी याद्या तयार कराव्यात आणि तोपर्यंत या निवडणुकीची प्रक्रिया त्यांनी निवडणूक आयोगाने थांबवावी या सगळ्यांना अत्यंत कडक शिक्षा व्हायला पाहिजे जे अधिकारी यामध्ये आहेत त्यांना आणि अशा सगळ्याच क्षेत्रीय अधिकाऱ्यांमध्ये हे घडलेलं आहे की संपूर्ण इलेक्शन मॅनिबुलेट झाल्याचा आम्हाला संशय आहे आणि त्या संदर्भातला एक बेसिक पुरावा म्हणून हे दिलेलं आहे हे जेव्हा मी पत्र दिलं त्यावेळेला मला त्यांनी एक महिनाभर खेळवलं आणि शेवटी मला असं सांगितलं तुमचं पत्रच नाहीये मी त्यांना सांगितलं अरे तुमची पोच घेतली माझ्याकडं मग मी दुसरं पत्र दिलं आयुक्तांना त्यावेळेला उपलब्ध करून दिलं त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे ही प्रक्रिया थांबली पाहिजे आणि हे अधिकारी सस्पेंड व्हायला पाहिजे या संदर्भात ते आहे संदर्भात कायदा काय म्हणतो निवडणुकीच्या संदर्भात जर मतदार याद्यांचा करण्यात आला असेल आणि तो पूर्वनियोजित षडयंत्र म्हणून करण्यात आला असेल तर त्या संदर्भात तक्रारी देण्यात आलेल्या आहेत या सगळ्या प्रकरणानंतर खरंतर महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांनी स्वतःहून आता याची दखल घेतली पाहिजे आणि ते स्वतः तक्रारदारून त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली पाहिजे निवडणूक राज्याच्या निवडणूक आयुक्तांना तुम्ही मी काय त्यामुळे या संदर्भात जे मतदार याद्या आधीच फोडायच्या आधीच त्याच्यामध्ये बदल करायचे आणि मतदार शिफ्ट करायचे दुसऱ्या बाजूने ज्या सोयीच्या मतदारसंघात आपल्याला आपले मतदार पाहिजे ते ठेवायचे ज्यांना दुसऱ्या मतदारसंघात द्यायचं अशा प्रकारे जर आधीच षडयंत्र होत असेल तर तो निवडणूक चोरीचा एक अभिनव प्रकार आहे काय आहे की मतदान चोरी करणं निवडणूक पळवणं याचे वेगवेगळे नवीन प्रकार अस्तित्वात आणले जात आहेत आणि त्यामुळे प्रत्येक गोष्टीसाठी कायद्यामध्ये स्पष्ट तरतूद नाही कारण अशा प्रकारची चोरी होऊ शकेल असं कदाचित कायद्यामध्ये कोणाला अपेक्षित नसेल परंतु आता निवडणूक चांगल्या पद्धतीने म्हणजे फ्री अँड फेअर प्रामाणिक आणि पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे याची जबाबदारी ज्या यंत्रणेवर आहे त्याचे प्रमुख आहेत महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी तर त्यांच्याकडे यांनी तक्रार केलेली आहे त्यामुळे त्यांनी स्वतःहून आता याची दखल घेतली पाहिजे संबंधित जे महापालिका अधिकारी आहेत त्यांना निलंबित केलं पाहिजे भाजपचे जे, जे कार्यकर्ते इथे दिसतात त्यांचे नाव आयडेंटिफाय केलेले आहेत आम्ही काही जणांचे काही जणांचे त्यांनी करावे आणि त्या सगळ्यांवर त्यांनी कारवाई केली पाहिजे एवढंच नाही तर राज्य निवडणूक आयुक्तांना त्या भाजपच्या कार्यकर्त्यांची नावं कळून त्यांना ब्लॅकलिस्ट करण्याची नवीन प्रक्रिया सुद्धा सुरू करण्याची शक्यता आपण तपासली पाहिजे कारण की कायदा अस्पष्ट असेल परंतु फ्री अँड फेअर निवडणुका झाल्या पाहिजे हा जर निवडणुकांचा उद्देश असेल तर तो संपूर्णपणे अशा सगळ्या प्रकरणांमधून धुळीस मिळवला जात आहे असं आपल्याला दिसत आहे okay. okay. नाही मुळामध्ये या निवडणूक यंत्रणेमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून आयुक्तांना भेटायला गेलो होतो त्या ड्युटे जे आहेत या निवडणुकीत सगळे बघत होते काटकर आणि ड्युटे त्यांना आम्ही अशा असंख्य तक्रारी दिल्यात की मतदारांची फेराबरी झालेली आहे इकडचे तिकडे गेलेले पण त्याच्यावरती त्यांनी अजूनपर्यंत काही कारवाई केली असं आम्हाला वाटत नाही पण जर हे बघितल्यानंतर असं वाटतंय की त्याच्यावरती काही कारवाई होणार नाहीये केवळ हा वेळ अडुकाना चाललेला आहे निवडणूक दहा म्हणजे निवडणूक आयोगाने सुद्धा याच्यावरती भारतीय जनता पार्टीच्या बरोबर हात हात घालून ही निवडणूक यंत्रणा राबवतात काय असं आमचा खरं तर समज झालं नाही आता ह्या बघितल्यानंतर असं वाटतं की शंभर टक्के निवडणूक आयोग महाराष्ट्रचे कमिशनर आणि भारतीय जनता पार्टी मिळून ही निवडणूक लढवते की काय असं वाटतंय मुळामध्ये सर्वसामान्य माणसाला या निवडणुकीविरोधात खरंच काही रस राहिलाय असं वाटत नाहीये मी तर असं म्हणेल की वकील साहेबांच्या माध्यमातून एक यांनी नोटीस प्रश्न करावं निवडणूक आयोगाला की निवडणूक घेऊन बंद करावं डायरेक्ट आणि भारतीय जनता पार्टीच्या हातात पूर्ण सत्ता द्यावी की काय अशा पद्धतीने निवडणूक चाललेली आहे असं आम्हाला वाटतंय मला मला खरं आयुक्तांना प्रश्न माझा की तुमचं काय नियंत्रण आहे की ते काम करावं ही वीस दिवस आधी राजकीय पक्षाचे लोक तुमच्या माणसांची साडेचार तास मीटिंग करतात इन कॅमेरा कडी लावून बाहेरचे लोक बाहेर बसून आणि ते सांगतात की ह्या आता अशा पाहिजे असं तर आयुक्तांचं नियंत्रण आहे की नाही आयुक्त भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आयुक्तांनी मला काही कळलं नाही आयुक्तांना हे गांभीर्याने घ्याव्या लाय स्वतःला तुम्ही शपथ घेतली तुमची कमिटमेंट लोकांची आहे तुमची कमिटमेंट भारतीय जनता पक्षाची नाही ते पुणे महापालिकेच्या आयुक्तांपासून जे कोणी तिथे बसले होते आणि भाजपाची मदत करत होते <laughs> त्या सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे वीस दिवस आधी तुम्ही त्या याद्या फोडता गोपनीय याद्या त्यांना पाहिजे ते, ते करून देता म्हणजे काय चालले ही लोकशाही नाहीच ही आम्हाला निवडणूक आयोग माहिती होतं पण महापालिका पण एवढी भारतीय जनता पक्षात विलीन झाली हे आम्हाला माहिती नव्हतं आयुक्तांनी जाहीर करावं की भारतीय जनता पक्षात आता महापालिका विलीन केली पुणे महापालिका म्हणून घरचं कार्य असल्यासारखं बसतात सगळे आणि ठरवतर ती कोणत्याही याद्या काढायची आम्ही ही कुठली प्रक्रिया आहे